हॅलो, मी तुम्हाला कोकिळा याची गोष्ट सांगणार आहे. एक जंगल असतं. त्या जंगलात भरपूर पक्षी, प्राणी राहत होते. तर तिथे कोकिळा पण होती. तर सगळ्यांना माहिती आहे की कोकिळा तर चांगलं गाते. तर मग दुपार जेव्हा व्हायची तेव्हा ते एवढी चांगली गायची की जंगलाचा राजा सिंह आणि बाकीच्या प्राण्यांना खूप आवडायचं. पण बाकीचे जो प्राणी आहे, म्हणजे पक्षी, तर मग त्यांना हे काही पसंत नव्हतं, म्हणजे आवडत नव्हतं. दुसऱ्या पक्ष्यांनी ठरवलं की आपण याला पळवून लावूया, हे जंगलात राहून नाही देऊया. तर मग खूप प्रयत्न करून कोकिळाला हाकलून टाकलं. तर मग सिंह जसे मोठे प्राणी आता बाकी प्राण्यांना मारू लागले, कारण त्यांच्या मनोरंजनासाठी काहीच नव्हतं. तेच पक्ष्यांना घायल केलं होतं ज्यांनी पळून लावलं होतं. तर मग एक पक्षी म्हणाला, आपल्याला कोकिळाला जंगलात वापस आणायला पाहिजे. आपण खूप मोठी चूक केली आहे, आपल्याला असं नाही करायला पाहिजे होतं. तर मग जो पण कलाकार करत असेल कला, तर करू द्यायची, मध्ये त्याला टोकायचं नाही. उलट कलाकाराला आपली जो कला आहे ते करू दिला पाहिजे. अशी होती कोकिळा याची गोष्ट.